Nandurbar च्या महिला जिल्हाधिकाऱ्यांची आदर्श कृती, स्वतःच्या मुलांसाठी अंगणवाडीत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. टोकर तलाव अंगणवाडीत जिल्हाधिकाऱ्यांची मुलं आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. Nandurbar जिल्ह्यातील मिताली सेठी यांनी आपल्या स्वतःच्या जुळ्या मुलांना सरकारी शाळेत टाकलेलं आहे. Nandurbar शहरापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या टोकर तलाव अंगणवाडीत त्यांनी आपल्या जुळ्या मुलांना शिस्त लागण्यासाठी पाठवायला सुरू केली आहे. तर या अंगणवाडीतल्या सेविका आणि मदतनीसांनी तयार करून घेतलेल्या जोडीची कल्पना आवडल्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आपल्या शुकर आणि सबर या जुळ्या मुलांना टोकर तलावाच्या अंगणवाडीत टाकलं. या ठिकाणी शाळा आणि अंगणवाडी एकाच प्रांगणात असल्यानं दोन्हीवर लक्ष तर राहीलच, शिवाय जिल्ह्यातल्या इतर अंगणवाडीतही कार्य काय सुधारणा करता येईल याबाबत देखील जातीनं लक्ष घालता येईल या उद्देशानंच मुलं अंगणवाडीमध्ये घातल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
मला ऍक्च्युली खूप अभिमान पण होते, आनंद पण वाटते की म्हणजे लोक असं म्हणतात की जिल्हाधिकारींनी अंगणवाडीमध्ये मुलांना टाकलं, पण ऍक्च्युली आपली अंगणवाडीच इतकी चांगली आहे की मलाच चांगलं वाटतोय की माझे मुले कुठले तरी चांगली जागेमध्ये जाते. एक टोकर तलावची अजून चांगली जी मला गोष्ट वाटते की स्कूल आणि अंगणवाडी को-लोकेटेड आहे, म्हणजे सेम कॅम्पसमध्ये आहे. तर मी पण जेव्हा जाते तर मला शाळा पण बघायला मिळते आणि तो एक चांगलं इंट्रोडक्शन होते. आता जिल्ह्यामध्ये पण आम्ही को-लोकेशनचं काम करत आहोत की शाळा आणि अंगणवाडी सेम कॅम्पसमध्ये असली पाहिजे.
Zee चोवीस तास.